नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण चक्रीय चौकोनाचे प्रमेय, चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाची उपप्रमेय आणि चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाचा व्यत्यास हे अभ्यासलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यावर जी आधारित उदाहरणं आहेत, पुस्तकामध्ये दिलेली सोडवलेली उदाहरणे, ती अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं नोटिफिकेशन दाबा, कारण तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर मिळत जातील. चला तर मग व्हिडिओला आता सुरुवात करू. आता इथे पहिलं उदाहरण बघा काय आहे. आकृती 3.51 मध्ये जीवा LM एकरूप जीवा LN, कोन L बरोबर 35 अंश, तर कंस MN बरोबर किती आणि माप कंस LN बरोबर किती. आता इथे आकृती दिसते एक वर्तुळाची, त्यामध्ये एक त्रिकोण तुम्हाला दिसतो आहे. आता त्यांनी जसं आपल्याला उदाहरणात सांगितले की जीवा LM एकरूप जीवा LN, म्हणजे हा त्रिकोण समद्विभुज त्रिकोण आहे. म्हणजेच त्या कोणाच्या पायाजवळचे जे कोन आहेत ते कसे असणार आहेत, समान मापाचे असणार आहेत. म्हणजे कोन M आणि कोन N हे कसे असणार आहेत, एकरूप असणार आहेत. आणि कोन Lचं माप त्यांनी किती दिलेलं आहे, 35 अंश दिलेलं आहे. आता आपण पहिलं जे त्यांनी प्रश्न विचारला आहे कोन M कंस MN बरोबर किती, तर आता आपण बघा कसं लिहायचं उत्तर. कोन L बरोबर 1/2 M कंस MN, हे कशावरनं, आंतरलिखित कोनाचे प्रमेय, म्हणून 35 बरोबर 1/2 माप कंस MN, म्हणून 2 गुणिले 35 बरोबर M कंस MN बरोबर 70 अंश. आता दुसरा प्रश्न बघा काय आहे, M कंस MLN बरोबर 360 अंश वजा M कंस MN कंसाच्या मापाची व्याख्या. आता 360 हे कशावरनं घेतलेलं आहे, तर पूर्ण वर्तुळाचं माप किती असतं, 360 अंश असतं. आपल्याला काढायचं काय आहे, MLN या कंसाचं माप काढायचं आहे. मग आपल्याकडे उपलब्ध कुठलं माप आहे, तर ते आहे ह्या MN कंसाचं माप आहे. मग जेव्हा आपण ह्या पूर्ण वर्तुळाच्या मापातनं हे MN कंसाचं माप वजा करू तेव्हा आपल्याला काय मिळणार आहे, या MLN या कंसाचं माप मिळणार आहे. म्हणून 360 वजा 70 बरोबर 290 अंश. आता जीवा LM एकरूप जीवा LN, म्हणून कंस LM एकरूप कंस LN, म्हणजे आता ह्या दोन जीवा एकरूप आहेत म्हणजे त्यांचे कंस पण कसे असणार आहेत, एकरूप असणार आहेत. म्हणून परंतु M कंस LM अधिक M कंस LN बरोबर माप कंस MLN बरोबर 290 अंश कंसाच्या बेरजेचा गुणधर्म. म्हणून एम कंस LM बरोबर एम कंस LN बरोबर 290 छेद 290 छेद 2 बरोबर 145. हे दोन कुठे आले तर ह्या दोन कंसांमुळे हे दोन घेतलेले आहेत आणि या दोन कंसांचं मिळून माप किती आहे? 290, म्हणून याला दोनाने भागलेलं आहे. किंवा जीवा LM एकरूप जीवा LN, म्हणून एम कंस म्हणून कोन एम बरोबर कोन एन समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय. 2 LM बरोबर 180 अंश वजा 35 बरोबर 145, म्हणून एल कोन एम बरोबर 145 छेद 2. एम कंस LN बरोबर 2 गुणिले एल कोन एम हे काय आहे? आंतरलिखित कोणाचे प्रमेय. म्हणून 2 गुणिले 145 छेद 2 बरोबर 145 अंश. म्हणजेच हा एम कंस LN, M कंस LN बरोबर किती आलं? 145 अंश.